बुलढाणा लोकसभेसाठी हजारो नागरिकांच्या उपस्थितीत अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी भरला उमेदवारी अर्ज. महायुती महाविकास आघाडीच्या नेत्यांना भरली धडकी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांनी हजारो नागरिकांच्या उपस्थितीत जोरदार शक्ती प्रदर्शन करीत आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी महिलांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. दरम्यान बुलढाणा शहरातून शक्ती प्रदर्शन करीत रॅली काढण्यात आली. खरं तर महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव आणि अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सभा घेऊन शक्ती प्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तेवढीच नागरिकांची गर्दी आज देखील पाहायला मिळाल्याने बुलढाणा लोकसभेच्या निवडणुकीत काटेची टक्कर होणार असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. R C twenty four news करता अनिल भगत, बुलढाणा.
राहील सर?
अ, मला असं वाटतं की कोण्या पक्षापेक्षा आणि कोण्या व्यक्तीपेक्षा जो मागासलेपणाचा कलंक आहे तो मला पुसायचा आहे. त्याच्यामुळे व्यक्ती किंवा विचारधारेपेक्षा मी माझं विजन घेऊन जातो आहे. तुम्ही सगळे लोक बघता की सातत्यानं सकारात्मक राजकारण मी केलेलं आहे आणि मला वाटतं की माझ्या चळवळीच्या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासाची ही चळवळ आहे. सकारात्मक विचार माझे आहेत की या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं विकास निधी जो आहे तो आरोग्य, शिक्षण, पांधन रस्ते, एम I D C या बाबतीत खर्च झाला पाहिजे, त्यावर काम झालं पाहिजे, त्याच्यासाठीची ही माझी लढाई आहे.